वळूयात पुढच्या बातमीकडे. महाराष्ट्राचे सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परभणी असणाऱ्या आषाढी यात्रेची तयारी आता सुरू झालेली आहे. आषाढी यात्रेसाठी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान 19 जून रोजी, प्रसंत तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान 18 जून रोजी आणि देहू आणि आळंदी इथून पंढरपूरला होणार आहे. 17 मुक्काम करत माऊलींचा पालखी सोहळा पंढरपूरला जाऊन पोहोचणार आहे. तर 6 जुलै रोजी पंढरपुरात आषाढीचा सोहळा रंगेल. आषाढीच्या तयारीसाठी चैत्रवारीपासून तयारीला सुरुवात होत असते. प्रस्थानाच्या तारखांची निश्चिती होते. बैठका आणि वारकऱ्यांची लगबग सुरू होऊन आषाढीचे वेध लागताना आता पाहायला मिळत आहेत. तर ज्ञानोबा आणि तुकोबांच्या प्रस्थानाच्या तारखा आता निश्चित झालेल्या आहेत, त्यावर आता शिक्कामोर्तब झालेला आहे. आषाढी यात्रेसाठी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान असेल 19 जून, तर तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान हे 18 जून रोजी असणार आहे.
रामकृष्ण हरी. आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगतसे गुज पांडुरंग. अखिल विश्वाचा मालक पंढरपुरामध्ये पंढरीनाथ म्हणून संबोधलं जातंय. ह्या पंढरीनाथाची एक भव्य दिव्य यात्रा, ज्याला आषाढी यात्रा असं वारकरी संप्रदायामध्ये म्हटलं जातं, त्या वारीच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रातल्या आणि संपूर्ण भारतातल्या भाविकांची एक मांदियाळी या ठिकाणी तयार होते आणि तो उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. त्या निमित्तानं पंढरीनाथाच्या भेटीसाठी जगद्गुरु तुकाराम महाराज, विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज आदी संत सर्व पंढरीमध्ये येतात. त्या निमित्तानं दिनांक 19 जून रोजी विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान आळंदीतून होतंय. 17 दिवसाचा तो प्रवास आणि 5 तारखेला पंढरपुरामध्ये दशमी दिवशी हा सगळा सोहळा पांडुरंग परमात्म्याच्या भेटीसाठी येतोय. त्यानिमित्ताने चैत्रवारीच्या एकादशी, दशमी एकादशीपासून त्या वारीची तयारी, पूर्वतयारी करण्यासाठी संपूर्ण संस्थान, संपूर्ण वारकरी, संपूर्ण वारकरीच्या वारकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणारे सर्व भाविक एकत्र येऊन त्याच्या तयारीला लागतात. त्यामुळं हा सोहळा हा अविरत आणि